नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, एम पी एस सी किंवा इतर कुठल्याही स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे पी डी एफ स्वरूपात अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा आपल्या Telegram चॅनलवर. तर दिवाळीच्या सुट्ट्यानंतर आपण पुन्हा एकदा जॉईन झालो आहेत आणि आज दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण या चॅनलवर दररोज सकाळी सहा वाजता चालू घडामोडीचा व्हिडिओ आपला येत असतो. तर तुम्ही अद्यापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या इंस्टाग्राम अकाउंटलाही फॉलो करून घ्या आणि मोफत पी डी एफ आणि क्विजसाठी चालू घडामोडीवाला या Telegram चॅनलला जॉईन करून घ्या, ज्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. वेळ न दवडता आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, कॅथरीन कॉ कॉनॉली या कोणत्या देशाच्या दहाव्या राष्ट्रपती बनल्या? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए आयर्लंड. बघा, कॅथरीन कॉनॉली ह्या आयर्लंडच्या दहाव्या राष्ट्रपती बनल्या. यांची निवड पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला झाली. आयर्लंडच्या त्या दहाव्या राष्ट्रपती झाल्या. आयर्लंडच्या तिसऱ्या महिला राष्ट्रपती बनल्या आणि त्या अपक्ष म्हणून लढल्या आहेत. कॉनॉली यांनी एक्क्याण्णव हजार सॉरी एकक दशक नऊ लाख पंधरा हजार एकशे त्रेचाळीस मते म्हणजेच त्रेसष्ट पॉईंट चार टक्के मते मिळवले. आता हे एवढं आपल्याला डिटेलमध्ये काही गरजेचं नाही, पण ठीक आहे, आपल्याकडे माहिती आहे. आयर्लंडच्या अध्यक्षीय निवडणुकीच्या इतिहासात सर्वाधिक टक्केवारी आणि सर्वाधिक मतसंख्या यांनी मिळवलेली आहे, त्यामुळे हे आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. ठीक आहे. प्रतिस्पर्ध्या फाईल फाईन गेल पक्षाच्या हिदर हॅम्प्रीज यांना एकोणतीस पॉईंट पाच टक्के मते मिळाली आणि कॅथरीन कॉनॉली दोन हजार सोळा पासून आयर्लंडच्या संसदेत गॅल्वे मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. ठीक आहे, ही महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे, आठवा वेतन आयोगाच्या अध्यक्ष कोण आहेत? आणि याचे अध्यक्ष आहेत ऑप्शन बी न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई. ठीक आहे, बघा, माजी न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई यांची आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. यापूर्वी त्यांनी खालील प्रमुख पदांवर कार्य केलेले आहे. कोणकोणत्या पदावर कार्य केलेलं आहे? सर्वोच्च न्यायालयाच्या माजी न्यायाधीश, सीमांकन आयोगाचे हे अध्यक्षपद त्यांनी भूषवलेले आहे. समान नागरी संहिता लागू करण्यासाठी शिफारसी करण्याच्या समितीच्या अध्यक्षपदही भूषवलेलं आहे. वीज अपील न्यायाधिकरणाचे अध्यक्षपद त्यांनी भूषवलेलं आहे. सीमांकन आयोगाचेही त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. तर देसाई म्हणजे रंजना प्रकाश देसाई यांच्या व्यतिरिक्त आठव्या वेतन आयोगात I I am बंगळुरूचे प्राध्यापक पुलक घोष सदस्य म्हणून काम पाहतील. तर पेट्रोलियम मंत्रालयाचे सचिव पंकज जैन यांची सदस्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यामुळे ह्या तीन नियुक्त्या महत्वाच्या लक्षात ठेवायच्या. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन. प्रश्न क्रमांक तीन, एशियनचा अधिकृतपणे अकरावा सदस्य कोणता देश बनला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे तिमोर लेस्ते. ठीक आहे, इथे टिमोर झालंय, ऍक्च्युली त तलवारीचा आहे. ठीक आहे, बघा तिमोर लेस्ते हा आसियानचा अधिकृतपणे अकरावा सदस्य बनला. कधी बनला? सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला. कोणत्या परिषदेत बनला? सत्तेचाळीसव्या आसियान शिखर परिषदेत. कुठे झाली सत्तेचाळीसवी आसियान शिखर परिषद? याचं ठिकाण होतं क्वालालंपूर, मलेशिया. ठीक आहे, क्वालालंपूर. ठीक आहे, कोल्हापूर नाही, क्वालालंपूर. दोन हजार एकवीस मध्ये सदस्यपदासाठी, सॉरी दोन हजार अकरा मध्ये यांनी सदस्यपदासाठी अर्ज केला होता आणि चौदा वर्षानंतर यांना यामध्ये घेण्यात आलं. ठीक आहे, एकोणीसशे नव्याण्णव मध्ये कंबोडिया हा शेवटचा देश आशियानमध्ये सामील झाला होता. आशियानचे अकरा सदस्य आहेत. कोणकोणते आहेत? थायलंड आहे, मलेशिया आहे, सिंगापूर आहे, इंडोनेशिया आहे, फिलिपिन्स आहे, ब्रुनेई आहे, व्हिएतनाम आहे, म्यानमार आहे, लाओस आहे, कंबोडिया आहे आणि तिमोर लेस्ते. आणि यावर्षीची थीम आहे इन्क्लुझिव्हिटी अँड सस्टेनेबिलिटी. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, South Asian Senior Athletics Championship दोन हजार पंचवीस कुठे पार पडली? आणि ही पार पडली झारखंड या ठिकाणी. ऑप्शन सी असं याचं उत्तर आहे. बघा, South Asian Senior Athletics Championship दोन हजार पंचवीस कितवी होती? चौथी होती. कधी पार पडली? चोवीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान. किती देश सहभागी झाले? सहा. कोणकोणते? भारत, श्रीलंका, बांगलादेश, नेपाळ, भूतान आणि मालदीव. कुठे पार पडली? बिरसा मुंडा स्टेडियम, मोराबादी, झारखंड. भारताने पहिले स्थान मिळवले. ठीक आहे, भारताला एकूण अठ्ठावन्न पदकं मिळाली, त्यामध्ये वीस सुवर्ण, वीस रजत म्हणजे रौप्य आणि अठरा कांस्य. तर भूतानने कोणतेही पदक जिंकू शकले नाही. ठीक आहे, पहिला आला भारत, दुसरा श्रीलंका, तिसरा नेपाळ, चौथा बांगलादेश, पाचवा मालदीव आणि सहावा अर्थातच भूतान. ठीक आहे, तर ही माहिती लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न अतिशय महत्वाचा आहे, प्रश्न क्रमांक पाच, रवींद्रनाथ टागोर यांचा पुतळा कोणत्या देशात उभारण्यात येणार आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, चीन. बघा, रवींद्रनाथ टागोर यांचा पुतळा चीनमध्ये सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला याची घोषणा झाली. बीजिंग येथील भारतीय दूतावासात हा पुतळा उभारला जाणार आहे. पुतळा बनवला आहे प्रसिद्ध चीनी शिल्पकार युआन शिकुन यांनी.
Sangamam a confluence of Indian philosophical traditions या विषयावरील चर्चासत्राच्या निमित्ताने या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. तर चीनमध्ये टागोरांना अत्यंत लोकप्रियता होती. त्यांनी तीन वेळा चीनला भेट दिली होती, दिलेली आहे त्यांच्या आयुष्याच्या कालावधीमध्ये. तर चीनमधील भारतीय राजदूत आहेत प्रदीप रावत. हा एक मुद्दा लक्षात अनुषंगाने ठेवायचा. ठीक आहे. तर बघा, प्रश्न क्रमांक सहा, महाराष्ट्रातील कोणत्या रेल्वे स्थानकाचे नाव बदलण्यात आले आहे? आणि हे बदलण्यात आलेले आहे ऑप्शन ए औरंगाबाद रेल्वे स्थानकाचे नाव बदलून आता छत्रपती संभाजीनगर करण्यात आलेले आहे. ठीक आहे. आता बघा, महाराष्ट्रातील औरंगाबाद रेल्वे स्थानकाचे नाव बदलून छत्रपती संभाजीनगर करण्यात आले. हा बदल तीन वर्षानंतर करण्यात आला आहे. आता म्हणजे याचा अर्थ काय, तर यापूर्वी दोन हजार बावीस मध्ये औरंगाबाद शहराचे नामकरण छत्रपती संभाजीनगर करण्यात आले होते. ठीक आहे. पण रेल्वे स्टेशनचं नाव किंवा रेल्वे स्थानकाचं नाव औरंगाबादच होतं, पण आता दोन हजार पंचवीस मध्ये हे करण्यात आलं. भारताचे पुढील सरन्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे जस्टिस सूर्यकांत, न्यायमूर्ती सूर्यकांत, ऑप्शन बी. बघा, भारताचे पुढील सरन्यायाधीश म्हणून जस्टिस सूर्यकांत यांची नेमणूक करण्यात आली आहे. ते भारताचे त्रेपन्नवे सरन्यायाधीश असतील आणि विद्यमान सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यानंतर ते पदभार स्वीकारतील. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक आठ, जगातील पहिल्या, बघा जगातील पहिल्या, भारतातील पहिल्या असल्या कॅटेगरीतला हा प्रश्न आहे. जगातील पहिल्या अणुऊर्जेवर चालणाऱ्या क्रूज क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी कोणत्या देशाने केली आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए रशिया. प्रश्न क्रमांक नऊ, पहिली आशिया पॅसिफिक अपघात चौकशी गट बैठक आणि कार्यशाळा कोणत्या देशाने आयोजित केली आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए भारत. ठीक आहे. बघा, हे पण पहिला या कॅटेगरीतला प्रश्न आहे, पहिली आशिया. प्रश्न क्रमांक दहा, जगातील सर्वोत्तम ग्राहक बँक दोन हजार पंचवीस पुरस्कार कोणत्या बँकेला मिळालेला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे option C S B I. बघा, आंतरराष्ट्रीय मासिक ग्लोबल फायनान्सने एस बी आयला जगातील सर्वोत्तम ग्राहक बँक दोन हजार पंचवीस या पुरस्काराने सन्मानित केले आहे. याच बँकेला भारतातील सर्वोत्तम बँक हा पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. या बँकेचे बावन्न कोटी ग्राहक आहेत. ठीक आहे. चला पुढचा प्रश्न, भारतातील पहिला काचेचा झुलता पूल कोणता आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी बजरंग सेतू. बघा, ऋषिकेशमध्ये गंगा नदीवर बांधण्यात येणारा भारतातील पहिला काचेचा झुलता पूल बजरंग सेतू डिसेंबर पर्यंत तयार होईल. ठीक आहे. हा पूल दोन हजार एकोणावीस मध्ये बंद करण्यात आलेल्या जुन्या लक्ष्मण झुलाची जागा घेईल. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक बारा, नासाने नुकताच पृथ्वीचा नवीन अर्धचंद्र म्हणून ओळखला जाणारा लघुग्रह शोधला आहे, त्याचे नाव काय आहे? त्याचे नाव आहे option B P N seven. बघा, नासाने एक लहान लघुग्रह पी एन सेवन पृथ्वीचा नवीन अर्धचंद्र म्हणून ओळखला आहे. हा खरा चंद्र नाही तर पृथ्वीसह सूर्याभोवती फिरतो. त्याचा आकार अठरा ते छत्तीस मीटर दरम्यान आहे आणि हवाई विद्यापीठाने त्याचा शोध लावला. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेरा, जगातील सर्वात वेगवान बुलेट ट्रेन कोणती आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी सी आर चारशे पन्नास. ठीक आहे. बघा, चीनची म्हणजे कोणत्या देशाची? चीन देशाची. चीनची सी आर चारशे पन्नास जगातील सर्वात वेगवान बुलेट ट्रेन बनली. या ट्रेनने चाचणी दरम्यान चारशे त्रेपन्न किलोमीटर ताशी वेग धारण केला. ठीक आहे, म्हणजे एका तासात चारशे त्रेपन्न किलोमीटर ही ट्रेन जाते. ठीक आहे, ज्यामुळे ती जगात सर्वात वेगवान हायस्पीड ट्रेन बनली आहे. ती तिच्याच जुन्या मॉडेल सी आर चारशे पेक्षाही दहा सेकंद वेगवान आहे. ठीक आहे, सॉरी शंभर सेकंद वेगवान आहे. ठीक आहे, आता सी आर चारशे नंतर सी आर चारशे पन्नास आली आणि ही सी आर चारशे पन्नास दोन हजार सव्वीस मध्ये सुरू होणार आहे. ठीक आहे, भारताच्या पहिल्या महिला मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे व्ही एस रमादेवी. ठीक आहे, आता महाराष्ट्रात निवडणुका होऊ घातलेल्या आहेत जिल्हा परिषद पंचायत समितीच्या, त्या अनुषंगाने निवडणुकीच्या संदर्भातले प्रश्न येऊ शकतात. प्रश्न क्रमांक पंधरा, एक दिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करणारा भारताचा तिसरा फलंदाज कोण बनला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी रोहित शर्मा. बघा, टीम इंडियाचा कर्णधार रोहित शर्मा सौरव गांगुलीला मागे टाकत एक दिवसीय क्रिकेटमध्ये भारताचा तिसरा सर्वाधिक धावा करणारा फलंदाज बनला आहे. रोहितने दोनशे पंच्याहत्तर सामन्यामध्ये अकरा हजार दोनशे एकोणपन्नास धावा केल्या. पहिला आहे सचिन तेंडुलकर, दुसरा आहे विराट कोहली आणि आता तिसरा रोहित शर्मा. ठीक आहे, आधी तिसरा सौरव गांगुली होता, सौरव गांगुली चार नंबरवर गेला. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवायचं आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चालू घडामोडीवाला या यूट्यूब चॅनलला तसेच मोफत पी डी एफ आणि क्विजसाठी चालू घडामोडीवाला टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा. दररोज सकाळी सहा वाजता बघत राहा चालू घडामोडीवाला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. Thank you so much.